नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बिबट्यांच्या हल्ल्यात पशुधन सोबतच मानवावर हल्ल्याच्या अनेक घटना राज्यभरात नेहमीच घडतात. गेल्या काही दिवसात बिबट्याचा मानवी वस्तीत वावर वाढला असून बिबट्याच्या हल्ल्यात अनेक निष्पाप बालकांचा देखील मृत्यू झालाय. याबाबत आता जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय भाजपने माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी घेतलाय. बिबट्या माणसांना मारू शकतो, मात्र बिबट्याला मारण्याची परवानगी नाहीये. या संदर्भात नरभक्षक बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी यासाठी न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. वन विभागाकडून माहिती घेत असून मी देखील यावर अभ्यास करतोय. वकिलांचा सल्ला घेऊन लवकरच न्यायालयात जाणार असं देखील सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. सुजय विखे पाटील माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले, संगमनेर आणि राहाता तालुक्यात अनेकांच्या बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. वन विभागाकडून मी सर्व माहिती घेतोय. माझा देखील यावर अभ्यास आता पूर्ण होत आलाय. या संदर्भात लवकरच मी जनहित याचिका दाखल करणार आहे. बिबट्या माणसांना मारू शकतो, मात्र बिबट्याला मारण्याची परवानगी नाहीये. या संदर्भात वकिलांचा सल्ला घेऊन न्यायालयात याचिका दाखल करणार आहे. माणसांना मारणाऱ्या बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी यासाठी जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे. शिर्डी संस्थानच्या वतीने सुरू असलेल्या अन्नछत्राच्या मोफत जेवणासाठी आता कुपन बंधनकारक करण्यात आलंय. कुपन असेल तरच भाविकांना प्रसादाचा लाभ घेता येणार आहे. याबाबत विचारले असता सुजय विखे पाटील म्हणाले की जो भक्त दर्शन रांगेत असेल त्यालाच आता कुपन मिळेल. संस्थानने घेतलेल्या निर्णयाचा आनंद वाटतो. आमचा विरोध साई भक्तांना कधीच नव्हता. पुढील आठवड्यापर्यंत रोज जेवणारे साई भक्त व इतर जेवणारे यातील आकडे देखील आता समोर येतील. वेगवेगळ्या कारणांनी शिर्डीत येऊन स्थानिक झालेले आकडेही आता समोर येतील. कर्मचाऱ्यांच्या ड्युटी वेळेत केलेला बदल देखील स्वागत करण्यासारखा आहे. आगामी काळात कर्मचाऱ्यांसाठी बस सेवा सुरू करू शकतो का यावर विचार करावा लागेल असंही त्यांनी म्हटलंय. शिर्डीत झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर पोलीस प्रशासन सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. शहरातील अवैध धंद्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई सुरू करत गुरुवारी शंभर पेक्षा जास्त व्यक्तींची धरपकड करून त्यांची चौकशी केली आहे. याबाबत विचारले असता सुजय विखे पाटील म्हणाले की पोलिसांनी कारवाई सुरू केली याचा आनंद वाटतो. पोलीस निरीक्षकांची बदली केली, आता नवीन गाड्या देखील पोलिसांना मिळणार आहे. देर से आए पर दुरुस्त आए असं मला वाटतं. आठवडाभरात अतिक्रमण मुक्त व प्रशासनयुक्त शिर्डी दिसेल असा मला विश्वास आहे. लवकरच मंदिरासमोर महामार्गावर मोठ्या व अवजड वाहनांना प्रवेश बंदीबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. काहींचं आर्थिक नुकसान होईल, मात्र समाजहित महत्त्वाचं असल्याने याबाबत देखील.